म्हणावं तसा धंदा होत नाही, सेल होत नाही, कॉम्पिटिशन भरपूर आहे, हाच प्रश्न आहे, राईट?
बरोबर.
एखादा असा व्यवसाय निवडावा लागेल जिथे तुम्ही शिफ्ट होऊ शकाल आणि पहिल्या दुकानावरती माणूस ठेवावा लागेल. एक नवीन व्यवसाय करताना असा पहिला ऑप्शन आहे की तुम्ही बाहेर पडा, घरातला माणूस ठेवा. बरीच लोक गडबड काय करतात, तुम्हाला पण एक्सपिरियन्स असेल, दोन्ही दगडावर हात.
बऱ्याच वेळा कॉल सेंटरला फोन येतो आणि विचारलं जातं, की बाबा पहिला business चालू आहे, पण म्हणावं तसं त्याच्यात सक्सेस नाही आहे बाबा. तर अशा वेळेस तुम्ही काय सजेस्ट कराल?
ओके, मग सोप्या भाषेत आपण प्रश्न असा समजू की तुम्हाला असं म्हणायचं की एखाद्याचं किराणा दुकान आहे किंवा एखाद्याचं काहीतरी फुटवेअरचा business आहे किंवा कोणाचं हॉटेल आहे किंवा एखाद्याची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, पहिला तर business टाकला पण त्याचा धंदा होत नाही, असंच म्हणायचं ना, राईट?
हं. ओके. हं. हं, हं, हं. राइट.
म्हणावं तसा धंदा होत नाही, सेल होत नाही, कॉम्पिटिशन भरपूर आहे, हाच प्रश्न आहे, राईट?
बरोबर.
Good question. बराच वेळा हा प्रश्न उद्योग मंथनला मला नेहमी विचारला जातो की आम्ही काय करावं, राईट?
हं, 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 हं.
एकतर क्लासिफाय करावं लागेल. सगळ्यात पहिले जर तुमचं रिटेल सेक्टरचा business असेल, रिटेलचं म्हणजे काय समजून घेऊ, समजा किराणा दुकान आहे, मेडिकल आहे, बेकरी आहे, असा धंदा आहे किंवा गिफ्ट शॉप आहे, की असा धंदा आहे की जिथं तुम्ही स्वतः काउंटरला बसून आहात आणि तुम्ही स्वतः तो business हँडल करताय आणि समहाऊ रिझननी तुमचं आता काय होतं की लोकांचे पैसे पण अडकले जातात, असं बऱ्याच जणांचं असेल.
ओके. हं. ओके. हं, हं, हं. राइट. हं.
म्हणजे माहिती आहे, हा व्हिडिओ बघणाऱ्या बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम असणार आहे.
हं.
मी म्हणतो स्पेशली की कमेंट करा तुम्ही जर सगळे बघत असाल तर की सर हा आमचा प्रॉब्लेम आहे, कारण का तर आता ते काउंटर पण सोडू शकत नाही, ठीक आहे, आणि इन्व्हेस्टमेंटमुळे बंदही नाही करत, राईट?
बंद पण नाही करता येत ना, इन्व्हेस्टमेंट असते. बंद नाही करता येत.
मग अशा वेळेस ना शक्यतो पहिला ऑप्शन असा आहे नंबर 1 की जर समजा पहिली गडबड असेल तर एखादा असा व्यवसाय निवडावा लागेल जिथे तुम्ही शिफ्ट होऊ शकाल आणि पहिल्या दुकानावरती माणूस ठेवावा लागेल.
ओके.
ऑप्शन. आता माणूस इथं लगेच गोंधळ असतो दुकानदारांचा की घरातला माणूस पाहिजे का बाहेरचा माणूस ठेवा, ठीक आहे.
हं, हं, हं. बाहेरचा पाहिजे, बरोबर. हं.
तर आता पहिले तर ऑप्शन, बट ऑब्विसली ऐकायचं उत्तर आहे की हा घरातला बघा, राईट?
बरोबर.
तर का तर एक नवीन व्यवसाय करताना असा पहिला ऑप्शन आहे की तुम्ही बाहेर पडा, घरातला माणूस ठेवा.
ओके.
जर तुम्ही इन्व्हेंटरी जसं आपण यादीत केलंय, जसं आपण आता इथं बसलोय पण आपली यादीत कुणीतरी वेगळं एम्प्लॉय काम करतं, तर तुमची जर इन्व्हेंटरी करू शकलात, इन्व्हेंटरी म्हणजे सगळं सॉफ्टवेअरमध्ये आणू शकलात आपल्या यादीसारखं, तर तुम्हाला काय होईल की मग माणसं ठेवू शकाल, थर्ड पार्टी पगारावरती माणसं ठेवू शकाल, थोडासा अभ्यास करून हे करावं लागेल, राईट?
हं. बरोबर. हं. हं. हं, हं, हं.
तर याच्याने काय होईल की तुम्ही मोकळे व्हाल, मग तुमच्यासाठी वेगवेगळे बिझनेसचे ऑप्शन्स ओपन होतील, राईट? की बस सर आता मला B2Bतला एखादा करता येईल, B2Cतला करता येईल, किंवा समजा हा रिटेलमधला नाही चालत आहे तर दुसरा एखादा चालणारा करता येईल.
हं. हं. बरं.
इथे गडबड अशी होते की काही लोकांचं नेहमी मनात येतं की सर आम्ही स्वतः काउंटर नाही सोडू शकत, म्हणजे दुसरा ऑप्शन म्हणू की सर आम्हाला तर नाही काउंटर सोडता येणार कारण सगळं आमच्यावर डिपेंड आहे, तर साईडला कसं काय दुसरं करता येईल किंवा मग आता मी काय करू, किंवा असंही काही लोकांचा प्रॉब्लेम असतो की सेक्टरच खराब आहे सर माझं, म्हणजे मी जर समजा पकडून चालतो किराण्यात असलो तर त्याला ती मनात भीतीच असते आता की बा याच्यात तर काही राम नाही राहिलं, त्याच्यामुळे याच्यातलं अलाइड नका काही सांगू, वेगळं काही सांगा.
हां, हां. हं. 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 राइट. हं. हं. दुसरा सांगा, बरोबर.
तर मग आता हा चॉईस करता आला पाहिजे.
हं.
म्हणजे मी कोणते business करायचे हे पण सांगतो, पण पहिले हे चॉईस करता आलं पाहिजे की जर तुम्हाला वाटत असेल की हे सेक्टर डिस्टर्ब झालेलं आहे, तुम्हाला वाटत असेल, अर्थात असं कधीच नसतं अख्खं सेक्टर नाही तुम्हाला नाही जमत आहे, पण आता ही धारणा महत्वाचीच आहे.
हं. हं. हां, हां.
बट ऑब्विसली की मला नाही पटत आहे म्हटल्यावरती नाहीच पटत आहे.
हं, हं, हं. बरोबर. नाहीच होत.
जर वाटत असेल की सेक्टरच गडबड करतंय तर मग तुम्हाला सेक्टर चेंज करणाराच business लागेल, नंबर 1.
हं.
समजा सेक्टर व्यवस्थित आहे, एक्झाम्पलही पकडू की समजा माझं मेडिकल आहे, फार्मा सेक्टर चांगलं आहे सर, माझा काउंटर नाही होते, मग त्याच्यात काय अलाइड करता येईल, जसं मला एखादं डिस्ट्रीब्युटरशिप घेता येईल का, किंवा मला समजा एखादं प्रोडक्ट बनवता येईल का, सर्जिकल कॉटन सारखा business आहे, मग मी सर्जिकल कॉटन बनवू शकतो का, बँडेज बनवू शकतो का, त्याची मॅन्युफॅक्चरिंग फॅक्टरी मी सेपरेट टाकेन.
हं. ओके. बरं. अच्छा. हां, हां. हं.
म्हणजे माझं सेक्टरच्याच अलाइड business मी शोधेन, राईट. जसं आता आपला एक सोलापूरला कार्यक्रम एक ऑर्गनायझेशननी ऑर्गनाईज केला, ते कोण आहेत, टेक्स्टाईल डेव्हलपमेंट करणारे लोक आहेत, म्हणजे टेक्स्टाईल इंडस्ट्रीतली लोक आहेत.
बरोबर. हं, हं, हं.
आता त्यांनी उद्योग मंथन कार्यक्रम तिथं का ठेवलाय, तर त्यांना पाहिजे की टेक्स्टाईल उद्योग करता करता कोणते business करतायत, म्हणजे त्याच्यातले पण आम्हाला काही सांगा आणि वेगळे पण सांगा.
हं, हं, हं.
तसं मेडिकल लाईनचं झालं ना की मी ते करतो तर मी होलसेलला जाईल, मी सर्जिकल कॉटन करेल, मी असं काही करेल.
हं.
समजा कोणाचं किराणा दुकान असेल, राईट, त्याच्यातलं चालू आहे व्यवस्थित, तर मी प्रेफर करेल की तुम्हाला त्या सेक्टरचा एक्सपिरियन्स आहे, <coughs> त्याच्यात मग एखादं मॅन्युफॅक्चरिंग युनिट होऊ शकतं का, जसं डाळीचं टाका, पोहा टाका, बेसन टाका, रवा आटा मैदा टाका, कारण तुम्हाला किराणा लाईनचा अनुभव आहे.
हं. हां, हां, हां. त्यालाच रिलेट. ओके. हं, हं, हं. हं.
अलाइड व्यवसाय करा, सोपे, जे त्याला कनेक्शन देतात, राईट.
कनेक्ट होऊ शकेल. बरोबर.
आता याच्यात अजून ऑप्शन आहे प्रत्येक सेक्टरला, जसं बेकरीत असेल तर बेकरीचं प्रोडक्शन युनिट टाका.
हं, हं. ओके.
शक्यतो प्रयत्न करा की पहिले जर तुम्ही काय म्हणू आपण दुकान लाईनमध्ये असाल तर तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग लाईनला जा, सेम सेक्टरला.
हं. Okay, okay, okay.
तुम्ही नसताना पण तिकडे माणसं भेटू शकतात, पण एम्प्लॉई पाहिजेत.
ओके. हं.
बरीच लोक गडबड काय करतात, तुम्हाला पण एक्सपिरियन्स असेल, दोन्ही दगडावर हात,
त्याच्यामुळे काहीच नीट होत नाही.
मग धड हे नाही.
<laughs>
आणि सगळ्यांना वाटतं I am macho man. काय म्हणतात माचो मॅन म्हणजे काय, मी सगळं करू शकतो.
अच्छा.
तर मी एक उदाहरण सांगतो की मी मागे एक व्हिडिओ पण सांगितलं की रावणाची 10 तोंड होती आणि रावण काहीतरी म्हणतात प्रचंड हुशार होता.
हं, हं. हं, हं.
मला अध्यात्मात नाही जायचं, मला फक्त रावण सांगायचं.
हं.
तर असं म्हणतात की रावणाला 10 तोंड होती, रावण ती खूप हुशार होता, सगळं होतं. पण मी म्हणतो की आधुनिक काळातलं तुम्ही जर असं 10 तोंड करायला गेले तरी शरीर एकच आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्ही 10 business केले पण तुम्ही जर एकटेच राहिलात तर तुम्ही डील नाही करू शकणार.
हं.
आता त्यासाठी वेगवेगळी यंत्रणा लागेल, तुम्हाला लक्ष द्यावं लागेल.
बरोबर.
तुम्ही मेडिकलवर बसताय, काउंटरवर बसताय आणि तिकडे लक्ष देणारा तुमचा घरातला एक माणूस पाहिजे किंवा तिथं पूर्ण यंत्रणा पाहिजे.
हं, हं, हं.
मग ते व्यवस्थित चालेल, तुमचं वरतून लक्ष राहील, मग प्रोडक्शनला मार्केटिंगला माणसं राहतील आणि तुम्ही इथून फंडिंग करताल आणि मॅनेजमेंट करताल असं.
ओके. हं. हं, हं. ओके, ओके.
इथपर्यंत क्लिअर?
येस.
आता दुसरा मोठा मुद्दा येतो की सर मग असं करत असताना आम्ही सेक्टर आमचं नाहीच पटत आहे, म्हणजे आम्हाला किराण्यात नाही काय करायचं, आम्हाला मेडिकलमध्ये काय करायचं नाही, दुसरंच सांगा.
चेंजच करायचं आहे. अच्छा.
मग त्या दुसऱ्याला दोन उत्तरं येतात.
हं.
एक, B2B business करा प्रेफर्डली.
ओके.
B2B म्हणजे काय ते सांगतो की तुम्ही किराणा लाईनचा धंदा करताय किंवा तुम्ही काउंटर business करताय किंवा तुमचा पहिला मॅन्युफॅक्चरिंगचा business आहे, आता तुम्हाला हलताच येत नाही किंवा तुम्ही हलू शकत नाही, रोज फिरू शकत नाही.
हं. हं. बरोबर. हं.
B2C म्हटलं ब्रँड करायचं आहे, स्वतःचं नाव करायचं आहे, जसं आपल्याकडे नितांश पोहा आहे किंवा ट्रुली मिलेट्स आले.
हं, हं, हं. हं.
ह्या बिझनेसेसमध्ये काय, त्यांना स्वतः आंतरप्रेनरला पुढे जाणं आहे B2C कॅटेगरीत, त्यांना फ्रंट लाईनला जाऊन काही गोष्टी मॅनिप्युलेट करणं आहे.
पुढे चालू. बरोबर. हं. हं.
पण आपल्याकडे रमेश सारखा एक उद्योजक आहे ज्यांनी, मला असं वाटतं मागच्या वर्षी जेव्हा रमेश झूम मिटिंगला आला होता, राईट, बरेच लोक जेव्हा झूम मिटिंगला येतात कारण त्यांना पर्सनल डिस्कशन करायचं असतं, तो झूम मिटिंगला आलेला.
हं. बरोबर.
झूम मिटिंगमध्ये मला असं आठवतं की रमेश हा पहिले लेबर कॉन्ट्रॅक्टचा business करत होता आणि बऱ्यापैकी तो थोडासा वाइंडअप लेवलला आला होता की नाही सर तेवढा ग्रीप नाही करत आहे आणि त्यामुळे आता एक जोडीला जोडधंदा किंवा एक काहीतरी अलाइड पाहिजे.
अच्छा. हं, हं.
तर मी रमेशला तेव्हा म्हटलं की रमेश, मला तर फेब्रुवारी मार्चची गोष्ट आहे, तुझा business लगेच होणार नाही, तर मला असं वाटतं की पहिला आहे त्या business वर पण फोकस ठेव, जरी आता कमी जास्त असेल तर त्याला एकदम बंद करण्याच्या प्लॅनमध्ये नको.
हं, हं, हं. हं.
मला असं वाटतं डिस्कशनमध्ये असं झालं की बंद करूयात आपण. तर मी रमेशला म्हणलं की रमेश बंद करून जमणार नाही, कारण आपल्याला तिथून उत्पन्न लागणार आहे.
हां, हां, हां.
हे वाक्य खूप महत्वाचं आहे की तुझं जे काही थोडंफार तिथं चालू असेल ते लागेल, कारण तुझं ब्रेड अँड बटर घर त्याच्यावर चालतंय, तर बंद करून इकडे येण्याच्या प्लॅनमध्ये तर नका येऊ.
ओके. हं, हं, हं. बरोबर.
मग रमेश म्हणलं ठीक आहे.
हं, हं.
मग त्याच्यानंतर आपला नेमका रमेशने BCP programme घेतला होता.
ओके.
तो BCP बऱ्याच लोकांना माहित नाही म्हणून मी सांगतो की BCP म्हणजे काय की आम्ही हँड होल्डिंग सपोर्ट करतो, त्यामुळे कंटिन्यू कम्युनिकेशन राहतं आपलं, कंटिन्यू आपण एक एक वर्षाचे सबस्क्रिप्शन असतात ते, त्याच्यात आपण गायडन्स करतोय, तो प्रत्येक मिटिंगला येत होता.
हं, हं. हं, हं, हं.
आता रमेशने नवीन business सुरू केला वायर नेलचा. दोन्ही सेक्टर वेगवेगळे आहेत, लेबर कॉन्ट्रॅक्ट वेगळे, वायर नेल वेगळे, थोडा एक्सपिरियन्स असतो.
वेगवेगळे आहेत. बरोबर. हं. हं, हं.
वायर नेल खेळाचं टार्गेट आहे हार्डवेअर आणि रिअल इस्टेट इंडस्ट्री, आणि पहिलं लेबरचं कॉन्ट्रॅक्ट आहे MIDC एरियाचं, चाकण इंडस्ट्रीमध्ये त्याचं युनिट आहे.
बरोबर. हं, हं. हं.
दोन्ही सेक्टर वेगळे आहेत, दोन्हीचा एकमेकात डायरेक्ट संबंध नाही.
हं. नाही आहेत. बरोबर.
ते B2B आहे, हे पण B2B आहे.
हं.
आता इथे ऑपरेटर वगैरे ठेवलं, लक्ष द्यावं लागतंय, तो कधी इथे फुल टाइम थांबतोय, थोडं लक्ष देतोय कारण नवीन business आहे.
हं. हं.
मागे त्यांनी माणसं तयार केली.
ओके.
मला असं आठवतं की जो रमेश मला त्यावेळेस म्हणला की सर काहीतरी 5, 10, 15 एम्प्लॉई आहेत, एक्झॅक्ट आकडा नाही माझ्या लक्षात.
हं, हं.
आज त्याच रमेशच्या कंपनी, पहिल्या कंपनीमध्ये 400, 500 किंवा 600 एम्प्लॉई झालेत.
हं. बरं.
ओके.
छान.
आणि दुसरा business पण जे महिन्याला रमेशनी आम्ही टार्गेट लावलंय, BCPत असल्यामुळे कंपल्सरी मी कंटिन्यू फॉलोअप करतोय, तोही त्याचे कष्ट घेतोय.
हं. हं, हं, हं.
अर्थात माझा खारीचाच वाटा आहे, BCPचा किंवा Chawadiचा वाटा छोटाच असतो, पण आपण एक कोचिंग करतोय किंवा बोलतोय, आपण टार्गेट सेट करतोय.
हं. हं.
आता त्याचे दोन business व्यवस्थित रन झाले.
व्यवस्थित रन चालू.
दुसऱ्या business लाही त्यांनी लोन घेतलं, त्याच्याकडे पैसे नव्हते.
हं.
अर्थ काय आहे की मला जर business करायचा असेल तर मला एका साईडला पूर्ण लक्ष देता आलं पाहिजे किंवा दुसऱ्या साईडला पूर्ण तयारी यंत्रणा तरी पाहिजे.
अच्छा.
तर पहिला चालू अगर न चालू, त्याला दुसरा business करणं आणि तो सक्सेसफुल करणं मस्त आहे.
हं, हं, हं.
वायरनेल करताना रमेशनी जो कॉल घेतला त्याच्यात सगळ्यात महत्वाचा कॉल होता की त्यांनी पहिला business सेट केला, राईट?
हं.
शिकण्याची जिद्द होती. आता नवीन business कडे तो लक्ष देतोय, पण पहिलीकडे तो 2 तास तिकडे जातो, 6-7 तास 8 तास इकडे लक्ष देतोय, ऑर्डर मारतोय.
हं, हं.
अगदी इथून त्यांनी बिहारपर्यंत काही ऑर्डर्स केल्यात.
अरे वाह!
डेव्हलपिंग आहे, डेव्हलप्ड नाही मी म्हणणार, डेव्हलपिंग आहे.
हं. डेव्हलपिंग आहे.
मग लगेच मला म्हणजे रमेशची लगेच सक्सेस स्टोरी आता नाही काढायची, मी योग्य वेळी रमेशची स्टोरी काढेल, पण मला ते फालतू मोटिवेशन नाही आवडत.
हं, हं. हं.
बीसीपी हा हार्डकोर कन्सेप्ट आहे, हँड होल्डिंग आहे, आपण प्रत्येक आठवड्याचा प्लॅन करतोय. तर माझं म्हणणं आहे की तुम्ही अलाइड business करू शकता, करा.
हं. हं.
B2B शक्यतो करा, B2C ला जाऊ नका.
हं.
आणि जर असेल बजेट, जसं माझ्याकडे, मला असं वाटतं आपल्याकडे मध्ये कोणीतरी एक व्यापारी आले होते पुण्यातले, मग त्यांना गावाकडे business करायचा, they have money, they have power, पहिला business सेटल आहे, असंही क्युरी तुमच्याकडे येते ना.
हं. हं. बरं. हं, हं, हं. बरोबर. बरोबर. हं, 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 हं. येते. पहिला चांगला चांगला आहे, पण त्याच्याकडे आता लक्ष द्यायचं नाही, दुसऱ्यात बाबा अजून इन्व्हेस्टमेंट करायची, असे पण येतात.
इन that केस तुम्ही मग B2C मध्ये जा, की तुम्ही स्वतःचा ब्रँड करा किंवा प्रोडक्ट लॉन्च करा, ओके, नो प्रॉब्लेम.
हं, हं, हं.
कारण ह्या सगळ्या गोष्टीला मनी पण लागतो.
मनी लागतो, बरोबर.
पहिलं क्रेडिट, GST व्यवस्थित असेल, बँकेतला व्यवहार व्यवस्थित असतील, तर हा कॉल घेणं सोपं आहे.
हं.
आता B2Bत कोणते व्यवसाय असंही विचारलं तर म्हणून मी काही मोजकी नावं सांगतो. जसं डिहायड्रेशन सारखा business B2B आहे.
हं. बरोबर.
खूप लोक युट्यूबवर व्हिडिओ बघून कन्फ्युज होतात, रादर दॅन बऱ्याचशा व्हिडिओ मशिनरी स्पॉन्सर्ड आहेत.
हं.
तर मी मशिनरीवाल्यांना नाही नावं ठेवत, काही मोजके लोक वेडी आहेत की जे त्या पद्धतीने मार्केटिंग करून त्यांचं हे करतात, त्यामुळे उलट प्रामाणिक मशिनरीवाल्यांचा प्रॉब्लेम क्रिएट होतो, सेक्टर बदनाम होते.
हं. हं.
हे business B2Bतले आहेत. सो तुम्ही काय करा, बल्की business करा, की डिहायड्रेशन सारखा business केला, किंवा तुम्ही काय करा बेसन सारखा business केला, किंवा B2C पण चालतो, B2B पण चालतो.
हं. हं. बी पण चालेल.
फूडमध्ये का तर प्रेफर्ड मार्केट सोपं आहे.
हां.
सर्जिकल कॉटन सारखा business आहे, B2B आहे, विदर्भ मराठवाड्यातले लोक आहेत.
हं.
आता एक वेगळी सीन सांगतो. ह्या लोकांना जर बऱ्याचशा दुकानदारांचं असं असतं, जागा घेतलेली असते, right?
हं.
Cold storage very good option, warehouse very good option.
okay. अच्छा.
मग कोल्ड स्टोरेज का, तर जागा भाड्याने दिल्यासारखा धंदा आहे की एक सेटअप घेतलाय, business होतोय.
हं. हां.
सो चॉईस ऑफ business ना खूप मॅटर करतं. जेव्हा तुम्ही काय म्हणता येईल की अलाइड बिझनेसमन आहात, तेव्हा ते सिलेक्शन व्यवस्थित जमलं तर बरेचसे प्रश्न सुटले.
हं, हं, हं.
अर्थात ह्यासाठीच लोक उद्योग मंथनला येतात, ऍक्सेप्टेड.
हं.
पण मी प्रेफर करीन की समजा कन्फ्युजन आहे तर उद्योग मंथनला या, इन्व्हेस्टमेंट करा एकदा, म्हणजे लक्षात येईल की काय काय अपॉर्च्युनिटी आहेत.
हं. अच्छा. हं. हं, हं.
नाही तर पर्सनल झूम मीटिंग जर तुम्हाला वाटतं की सगळे सर 50-100 लोकांमध्ये मी पर्सनल नाही बोलू शकणार, then you can come at Zoom meeting, तो ऑप्शन आहे.
पर्सनली बोलायचंय. Zoom meeting. Okay. हं.
नंतरही लोक आम्हाला विचारतात, अहो काय एकदा मीटिंग घेऊन आणि एक दिवसात कार्यक्रम कुठून काय होतं का?
नाही होत. हां, हां, हां.
नंतर नाही होत, मलाच कळतं ते, पण ते स्टार्टर गिअर आहे.
हं, हं, हं.
नंतर तुम्ही BCPत या, तो ना स्पोर्ट्स कोचिंग सारखा कन्सेप्ट आहे. मग मी तुम्हाला झोडून काढतो उलट.
हं, हं, हं.
असं तुम्ही म्हणता हो झोडून काढतो, तुम्ही काय बोलता? नाही, आपल्याकडे मराठीत भाषा आहे की स्पोर्ट्स कोच कसा असतो ना, हार्ड कोर करून घेणारा.
करून घेतो तो सगळं, बरोबर.
मग तुम्ही BCP join करा, मग आम्ही तुम्हाला येणाऱ्या प्रॉब्लेमलाही साथ देऊ. तुमच्याकडून नाही झालं तर आम्ही तुम्हाला धुवून काढू, तुम्हाला प्रेशर करू, तुम्हाला हाताला हात देऊन उभं राहू, तुमच्या सोबत उभं राहून मग आपण business स्टार्ट करू.
हं, हं, हं.
सो Chawadi हे सगळं करते.
ओके.
बट मी शेवटचं महत्वाचं, we are chargeable training and consultancy company. So जरी आपण हे पॉडकास्ट करतोय किंवा हे करतोय तरी हे अवेअरनेस क्रिएशनसाठी आहे आणि our picture is very clear. आमचं पिक्चर खूप क्लिअर आहे, चावडीचं पिक्चर क्लिअर आहे. सो जर तुम्ही चावडीला फोन करताय तर समजून घ्या की आपल्याला यासाठी चार्जेस द्यावे लागतात, फ्री ऑफ कॉस्ट नाही ते, राईट.
चार्जेस द्यावे. बरोबर. हं.
फक्त याच्यात काय होऊ शकतं की समजा ट्रेड एक्सपर्ट फक्त प्लॅटफॉर्म आहे की तुम्हाला एखाद्या business ची पूर्ण माहिती आहे, सगळं इत्थंभूत माहिती आहे, फक्त तुम्हाला सप्लायर्स पाहिजे, तुम्हाला रॉ मटेरियल पाहिजे, then you can tradeexpert.com वर जा किंवा ट्रेड एक्सपर्ट आपलं the trade expert नावाचं ॲप आहे ते डाउनलोड करा.
हं, हं, हं. अच्छा. हं.
तिथे तुम्हाला डायरेक्ट सप्लायर्स किंवा वेंडर्स किंवा मशिनरीवाल्यांची माहिती तिथे मिळते. किंवा नाहीच जर जमलं, ते सगळं जमलं नाही तर मग तुम्ही मस्तपैकी आपला जो कॉल सेंटरचा नंबर आहे 7272971, त्याला मशिनरी वेंडरला गेला तर ते भेटेल ट्रेड एक्सपर्टकडे.
हं. तेही भेटेल.
तेवढीच एक फॅसिलिटी सध्या फ्री आहे.
हं.
कारण का फ्री आहे तर ज्यांची नावं आम्ही रिकमेंड करतो हे मी सांगतो, आम्ही त्यांच्याकडून चार्जेस घेतो, तुमच्याकडून घेत नाही.
हं. राइट. हं, हं, हं.
चावडीचं ट्रेनिंग अँड कन्सल्टन्सी मॉडेलमध्ये आम्ही तुमच्याकडून चार्जेस घेतो, तुम्हाला प्रामाणिकपणे सर्व्हिस देतो. सो मला ते हत्तीचे दात नाही करायचे चावडीमध्ये.
अच्छा.
Our picture is very clear की असं आहे. एक प्रोफेशनल कोच जर सोबत घेतला business मध्ये, गुरु जर सोबत घेतला, मी अर्थात गुरु नाहीच म्हणणार, एक मित्र प्रोफेशनल घेतला तर उत्तर तुम्हाला माहिती आहे की आतापर्यंत आपण किती स्टार्टअप डेव्हलप केलं, राईट.
हं.
सो एकंदरीत असं आहे. सो तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं का?
Yes, surely.
Thank you.
Okay.